मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले यांची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती त्यावेळी त्यांनी विविध मुद्द्यांवरती चर्चा केली सगळ्या ठिकाणी एम पी एस सी आणि सर्व मध्ये मराठा समाजाला प्राधान्य मिळत आहे तर ओबीसी मधून आरक्षण द्यायचं असेल तर माझी सूचना मी पूर्वी एकदा बोललो असेल की तामिळनाडू मध्ये दोन कॅटेगरी ओबीसी मध्ये आहे त्याच्यामधली एक कॅटेगरी जी आहे ती मराठा समाजासाठी करून त्यांना ओबीसी म्हणता येऊ शकेल का आणि कुणबी समाज हा तर ओबीसी मध्ये आहेच आहे त्यामुळे धनांके पाटील यांची मागणी रास्त आहे की बाबा आम्ही सुद्धा शेतकरी आहोत आम्ही कुणबीचा आहोत पण विदर्भामध्ये कुणबी रेकॉर्डला लागलेला आहे मराठा कुणबी रेकॉर्डला लागलेला आहे ला त्यांचे ते ऑटोमॅटिकली आरक्षणाला पात्र आहे परंतु ज्यांचं कुणबी लागलेलं नाही त्याला मराठा मराठा त्याला आरक्षण मिळणं थोडं अडचणीचं आहे म्हणून याच्यातून काहीतरी मध्यम मार्ग काढण्यासाठी प्रयत्न सर्वांनी करणं त्यात आवश्यक आहे पुन्हा पुन्हा पण आणण्यामध्ये आम्हाला दहा वर्षात यश आलेलं आहे अजूनही ज्या ज्या ठिकाणी गरीबी आहे ती गरीबी नष्ट करणं बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देणं सरकारी नोकऱ्यांबरोबरच प्रायव्हेट सेक्टरला चांगली मदत करणं आणि उद्योग वाढवून अनएम्प्लॉईड लोकांना कुठतरी त्यांना एम्प्लॉयमेंट देण्याच्या दृष्टिकोनातून सरकार प्रयत्नशील आहे गेल्या वर्षामध्ये जोरजोड दहा लाख लोकांना सरकारी नोकऱ्या देण्यात आल्या भारत सरकारची अनेक डिपार्टमेंट आहे त्या ठिकाणी दहा लाख लोकांना नोकऱ्या देण्यात आल्या आणि त्यामध्ये शेड्युल कास्ट शेड्युल ट्रायब ओबीसी दिव्यांगजन आणि विकर सेक्शन आणि त्याच्यान कॅटेगरी या सगळ्या लोकांना त्याच्यामध्ये दे न्याय देण्याचा प्रयत्न झालेला आहे त्यामुळं नक्कीच आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे कि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये थोडं आम्हाला पेश आलंय लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संविधान बदलणार अशी अफवा पसरवण्यात आली जे लोक आहेत त्या लोक लोकांच्या बरोबर ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करण्यात आला इंडिया आघाडीनं हातामध्ये फक्त पुस्तक घेऊन आपल्या संविधानाच संविधान घेऊन लोकांमध्ये गैरसमज बसवण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळं आमच्या जागा बऱ्याचशा कमी झाल्या आम्हाला चाळीस पर्यंत जागा मिळतील अशी अपेक्षा होती पण फक्त सतरा जागाच आमच्या महायुतीला मिळाल्या आणि जवळजवळ तेवीस जागांवरती आम्हाला फटका बसला ही गोष्ट खरी आहे परंतु विधानसभेमध्ये आता संविधानाचा मुद्दा चालणार नाही विधानसभेमध्ये चालणार आहे तो मुद्दा विकासाचा ता मुद्दा चालणार आहे आणि त्यामुळं तर आम्हाला मराठा आंदोलनाचंही मोठं नुकसान त्यामध्ये काही ठिकाणी झालेलं आहे आणि आता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे मागणी सर्वात अगोदर मी केलेली होती आता मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे दहा टक्के आरक्षण त्याला देण्याचा निर्णय घेतलेला आहे ज्यावेळेला सवर्ण समाजातून सातत्यानं मागणी होत होती कि आम्ही जरी उच्चवर्णी असलो तरी आमची आर्थिक परिस्थिती सगळ्यांची दुडी चांगली नाही त्यातून ही, ही समाजामध्ये मोठं परिवर्तन होत ही गोष्ट अत्यंत चांगली आहे रोटी भेटी बेटी व्यवहार वाढलेले आहे समाजामध्ये दलित आणि सुवर्णांमध्ये अत्यंत चांगली गोष्टी अनेक ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि सवर्ण समाजातले असंख्य लोक हे दलितांना न्याय मिळावा या भूमिकेचे आहे तरीही दलितांवरती आदिवासींवर खेड्यापाड्यामध्ये आज अन्याय होतात तर ते सगळे अन्याय दूर करण्यासाठी आम्ही सर्व स्वतंत्र भारतातल्या प्रत्येक नागरिकाने कोणावरती अन्याय होणार नाही याची काळजी घेण्याचा प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली गेल्या दहा वर्षापासून देश विकासाच्या दिशेनं अत्यंत गतीशीलपणे पुढे जात आहे देशाचा जा चेहरा मोहरा बदलवण्याचा आमच्या सरकारचा प्रयत्न आहे दहा नंबरवरची इकॉनॉमी दहा वर्षामध्ये पाच नंबरवर आलेली आहे या पाच वर्षामध्ये आपली इकॉनॉमी अजूनही दोन टप्पे वरती येऊन ती तीन नंबरवर आम्ही आणण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि देशातल्या प्रत्येक घटकाला न्याय मिळावा हीच ही माननीय नरेंद्र मोदींची प्रामाणिक इच्छा आहे रोडचं डेव्हलपमेंट आहे रेल्वेचं डेव्हलपमेंट आहे एअरपोर्टचं डेव्हलपमेंट आहे कनेक्टिव्हिटी वाढवण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न आहे गरिबांना पोटभर खायला मिळालं पाहिजे यासाठी ऐंशी करोड लोकांना फ्रीमध्ये धान्य देण्याचा प्रयत्न सुरू आहे जनधन योजनेच्या माध्यमातून जवळजवळ त्रेपन्न कोटी लोकांचे अकाउंट संपूर्ण बँकांमध्ये उघडण्यात आलेले आहेत जवळजवळ अकरा कोटी लोकांना उज्ज्वला योजनेचा गॅस सिलेंडर मिळालेलं आहे जवळजवळ त्रेपन्न कोटी लोकांना